बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गांजाची तस्करी करणारे आठ जण ताब्यात, एकूण तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी kolhapur जिल्ह्यातील अवैध व्यवसाय, अंमली पदार्थ साठा विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाई करा असे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला दिले. पथकाने अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध सुरू केला असतानाच पथकाला माहिती मिळाली की हातकणंगले ते कुंभोज जाणारे रोडवर नेज गावच्या हद्दीत दोघेजण एका गाडीतून इचलकरंजी येथील इसमांना गांजा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने सापळा रचून गांजा विक्री करणाऱ्या आठ जणांना ताब्यात घेतले आहे. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर म्हणाले,
पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसाय तसेच अंमली पदार्थ विक्री यावर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे यांना दिलेले होते. स्थानिक गुन्हे शाखा अवैध व्यवसायावर कारवाई करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना हातकणंगले ते कुंभोज या रोडवर असलेल्या नेज या गावात इचलकरंजीतील दोन इसम हे गांजा खरेदी करणार असून त्यांना गांजा विक्री करण्यासाठी सांगली येथील दोन इसम येणार आहे अशी गोपनीय बातमी प्राप्त झाली. सदर ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन सापळा लावला असता सांगली येथून बोलेरो गाडीतून गांजा विक्री करण्यासाठी आलेले अंकुश शिंदे व त्याचा साथीदार साठे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्याचप्रमाणे इचलकरंजी येथील पुजारी व शिंदे या दोघांना देखील गांजा विक्री करण्यासाठी खरेदी करण्यासाठी आल्यामुळे त्यांना देखील ताब्यात घेण्यात आले. त्या कारवाईमध्ये एक बोलेरो वाहन, एक बुलेट मोबाईल व एकवीस किलो गांजा हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले. त्यांच्याकडे गांजा कोणाकडून आणला याबाबत तपास केला असता खानापूर सांगली येथील असणारा अंकुश शिंदे यांनी सदरचा गांजा हा खरसुंडी खानापूर खरसुंडी आटपाडी सांगली या ठिकाणाहून आणल्याचे कबूल केले. त्या ठिकाणी आम्ही तात्काळ जाऊन खरसुंडी येथील मनोज साळुंके, त्याच्याबरोबर त्याचे असलेले साथीदार गोसावी, राजू शेख व शिंदे यांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्याकडून देखील एकवीस किलो व काही गांजा हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे. त्यांच्याकडून टाटा जेस्ट ही गाडी देखील हस्तगत केलेली आहे. अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईमध्ये एक्केचाळीस किलो इतका गांजा व बोलेरो, महिंद्रा बोलेरो हे वाहन, टाटा जेस्ट ही कार, त्याचप्रमाणे बुलेट हस्तगत केलेली आहे. <clears throat> असा एकूण जवळजवळ तीस लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे. सदरचा गांजा हा कोणाकडून आणलेला आहे व जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला गांजा विकत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
या कारवाईत अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेंद्र कोरवी, विशाल खराडे, प्रदीप पाटील, योगेश गोसावी यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. maza maharashtranews kolhapur.